नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, कदमवाडीचे महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपनचं एक ऑगस्टला मैदान होतं आहे आणि या मैदानाचं ठिकाण असणार आहे गुरसाळे फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रेक्षेपण असणार आहे पी थ्री लाईव्ह. तर मित्रांनो, या मैदानातील सहा टॉपचे पैरे फिक्स आपण पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, पहिला टॉपचा पायरा आहे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आणि त्याच्यासोबत प पळणार आहे त्यांच्याच घरचा शंभू. हा घरचा साज आपल्याला महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, दुसरा टॉपचा पायरा आहे विठ्ठल केसरी सातेवाडी मैदानातील एक नंबरचा मान पटकवलेला वाटेगावकरांचा बादल आणि त्याच्यासोबत पळणार आहे चालू सीझन पेडगाव हिंद केसरी मान पटकवला हरण्या सहाशे बावीस. ही गाडी नक्की पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तिसरा टॉपचा पायरा आहे पंचम हिंद केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत पळणार आहे कोरेगाव हिंद केसरी जलवा. दोन्ही खांदी फिट पळणारा जलवा हा जोड पळताना नक्कीच दिसेल आपल्याला. तर मित्रांनो, चौथा टॉपचा पायरा आहे शिरसवडीची रायफल आणि त्याच्यासोबत पळू शकतो चालू सीझनला धुमाकूळ घालतोय असा अशोक शेठ यांचा डबल हिंद केसरी वकील. तर मित्रांनो, पाचवा टॉपचा पायरा असणार आहे राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर आणि त्याच्यासोबत पळणार आहे कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तर मित्रांनो, हा टॉपचा पायरा जुळून आला आहे. नक्कीच या गाडीला किती स्पीड लागेल याची सर्वांना आतुरता आहे. तर मित्रांनो, सहावा टॉपचा पायरा आहे आपला एकादशम हिंद केसरी बकासूर. तर मित्रांनो, आपला बकासूर या दोन नंदीपैकी एका नंदीसोबत पळताना दिसेल. पहिला म्हणजे चटणी भाकरीचा पैलवान ज्याला असं संबोधलं जातं असा घरनिकीचा राजा. या नंदीसोबत नाही पळाला तर ज्याचे नियोजन मोहिल शेठ करतात असा त्यांच्याच घरचा विराट. आपल्याला या दोन्ही नंदीपैकी एका नंदीसोबत आपला एकादशम हिंद केसरी बकासूर पळताना दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.